Ahmednagarमध्ये हजरत घोडेपीर रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्याला जे काही दंगलखोर संघटना यांनी जे रात्रीचा फायदा घेऊन जे JCB लावून तोडलं, सगळ्यात पहिले तर आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो. आपण पाहत आहे का पूर्ण Ahmednagar जिल्ह्यामध्ये, मग तो राहुरी असो, गोवा असो, कापूरवाडी असो किंवा जवखेड असो, या सर्व ठिकाणी काही दंगलखोर संघटना आणि काही सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी यांनी एक सिस्टीम लावली आहे का दर्ग्याची विटंबना करायची किंवा दर्ग्यामध्ये कब्जे करायचे किंवा दर्ग्यात दरोडे घालायचा. त्याचाच एक भाग म्हणून आज जी दर्गा आहे त्याच्या ती तोडण्याचा प्रयत्न या समाजकंटक आणि दंगलखोर संघटनांनी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी ही दर्गा आहे त्या ठिकाणी हे पीर आहे, त्याच्या आजूबाजूला फक्त 2 किंवा 3 मुस्लिम समाजाचे घरं आहेत आणि इतर जे आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आमचे बांधव आहेत. आणि हे सगळे हिंदू समाजाचे बांधव ते मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचा पूजा अर्चना किंवा फात्या दरूद जे आहे ते सर्व पिढीन पिढी करत आहे. म्हणजे ती दर्गा जी आहे ती जवळजवळ 200-300 वर्षापूर्वीची दर्गा आहे, ते पिढीन पिढी त्याचं पूजा अर्चना वगैरे करत आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे का एकीकडं हिंदू समाज मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याची रक्षण आणि पूजा अर्चना करतो आणि एक दंगलखोर समाज आहे जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात, असे समाजाने त्या दर्ग्याचे तोडफोड केली आणि Ahmednagarमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.